नाव सांगा.
माझं नाव सारंगधर पोरे, राहणार वाशिम, जिल्हा वाशिम. तर मला माझे मित्र मिळाले आणि त्यांनी मला या ई बायोटोरियमबद्दल थोडं सांगितलं. मला शोल्डर पेनचा भरपूर त्रास होता.
त्रास होता.
माझा हात हा कधी वर जात नव्हता.
हां
टू व्हीलर चालवायला गेलं तर हात दुखत होता. रात्री झोपतानासुद्धा हात दुखत होता आणि तसंच मला रात्री झोप येत नव्हती.
हां
हां, आणि थोडा मला लघवीचा त्रास असल्यामुळे दोन चार वेळा जर उठलो तर रात्रभर म्हणजे झोपी झोप माझी पूर्ण होत नव्हती.
म्हणजे तुमचा शोल्डर पेन होता, परत लघवीचा त्रास होता आणि पायदुखी, झोप प्रॉपर होत नव्हती.
हा, शोल्डर पेन, हा, झोप हा प्रॉपर होत नव्हती.
तर तुम्ही ई बायोट्रीम किट वापरत आता किती दिवस झालेले आहे?
हां, तर मला जवळपास तीन महिने झाले. माझा हात पूर्ण वर जातो आता.
ओके.
पूर्ण फिरवला तरी दुखत नाही. मी दररोज माझी टू व्हीलरसुद्धा चालवतो तरी माझा हात दुखत नाही.
बघ बघा मित्रांनो, तीन महिने झाले सर किट वापरत आहे.
आणि
ज्यांचा हात वर जात नव्हता, प्रॉपर झोप होत नव्हती किंवा लघवीचा त्रास व्हायचा, आज ते त्यांचा हात पण ते फिरवून दाखवतात. सर, एकदा हात फिरवून दाखवा.
हां,
हात पण फिरवतात, परत गाडी पण चालवतात. म्हणजे इतका अमेझिंग रिझल्ट त्यांना ह्या तीन महिन्यामध्ये ई बायोट्रीम किटवरती झोपून आणि पाणी पिऊन भेटलेला आहे.
फक्त आता लघवीचा त्रास काही दिवसानं कमी होईल असं वाटतंय, विश्वास माझा बसलेला आहे.
हा, लघवी लघवीचा त्रास म्हणजे सर, जो आपण पाणी पित आहोत त्या पाण्याने तुमच्या लघवीला म्हणजे लघवी होणारच.
प्रोटेस्ट प्रोटेस्ट
एक
प्रो नाही, मग मला प्रोटेस्ट प्रोस्टेटचा त्रास आहे.
ओके, प्रोटेस्टचा त्रास आहे.
हां हां, तर त्याच्यामुळे लघवीला रात्रीतून ते तीन चार वेळा, पुन्हा दिवसातून जातं.
ओके, तो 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 पण चालू होऊन जाईल सर, कारण आपला जे मॅग्नेटिक वॉटर आहे तो तुमच्या बॉडीतल्या डी म्हणजे टॉक्झिनला डिटॉक्सिफाय करण्याचं काम करतो, त्यामुळे तुम्हाला ते पण भेटेल. तर तुम्ही ई बायोट्रीम किट वापरून समाधानी आहात का सर?
हां. हो, मी समाधानी आहे, कारण माझ्या मित्रांनी मला त्याच्याबद्दल माहिती सांगितली. माझं त्यांना आजार माहीत होता आणि त्यांनी मला ती किट घ्यायला लावली आणि मी घेतली. तीन महिन्यापासून घेतलीच. मला असा त्याच्यापासून भरपूर समाधान आहे.
तीन महिन्यापासून तुम्ही वापर करत आहात, तर काय वाटतं तुम्हाला, ई बायोट्रीम किट सर्वांनी यूज केली पाहिजे?
हां, तर आता भरपूर समाधान. केली पाहिजे, कारण कसं आहे की आता या सध्याच्या काळामध्ये आजार भरपूर वाढलेले आहेत आणि ॲलोपॅथीमुळे साईड इफेक्ट भरपूर होत आहे. त्यामुळे आपण ही ई बायोटोरियम जर घेतली तर या चुंबकीय चिकित्सेमुळे आपल्याला आजारपण निश्चित कमी होईल असं मला वाटतं.
धन्यवाद सर, आपला किमती रिव्ह्यू.